रायगाव येथे प्रभू श्रीरामाचा आनंद उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा. रायगाव सविस्तर वृत्त असे की जगप्रसिद्ध असणाऱ्या लोणार तालुक्यातील रायगाव येथे महायोगी संत खटकेश्वर महाराज संस्थान रायगाव यांच्या वतीने प्रभू श्रीरामाचा आनंद उत्सव सर्व गावकऱ्यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमांमध्ये रायगाव येथील भजनी मंडळी व महिला भजनी मंडळी आणि गावकरी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शोभा वाढवण्यात आली. तसेच प्रभू श्रीरामाचे निष्ठावंत भक्तगण मोठ्या संख्येने हजर होते. तसेच प्रभू श्रीरामाच्या जयघोषाने रायगाव नगरीमध्ये एक प्रकारचा आगळावेगळा आनंदोत्सव पाहावयास मिळाला. तसेच या कार्यक्रमाला सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलचे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी व लेझिम पथक हजर होते. तसेच ठिकठिकाणी श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच मोठ्या उत्सवात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच महिला वर्गाकडून श्रीरामाची आरती करण्यात आली व पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व गावातील पुरुष व महिला, मुले मुली हजर होते. तसेच विठ्ठल रखुमाई यांचा व संत भगवान बाबा तसेच संत ज्ञानेश्वर महर्षी वाल्मिकी यांच्या मंदिराचा कलश रोहण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठित व्यक्ती भगवानराव नांगरे, मुख्याध्यापक वामनराव नागरे, विठ्ठलराव नागरे, विश्वनाथराव नागरे, सरपंच लताबाई नागरे, ज्ञानदेव माऊली शिंदे, माधवराव थोरवे, गजानन कायदे, ज्ञानदेव कायदे, प्रमोद देवकते, सुनील धंगड, गजानन तुळशीराम नागरे, गणेश नागरे, उपसरपंच संदीप नागरे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी नागरे, लिंबाजी नागरे, लाईनमन दत्ता नागरे, पशुसेवा अनेक भावी भक्तांनी हजेरी लावली होती. जननायक न्यूजसाठी गजानन नागरे.